नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज वसई विरारमध्ये सगळ्या ठिकाणी उत्साहाचं वातावरण आहे. विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येते. सर्व गृहसंकुलांमध्ये, हाऊसिंग सोसायट्यांमध्ये उत्साह दिसतोय. हर घर तिरंगा जे केंद्र सरकारचं आवाहन होतं, त्याचं लोक सगळ्या ठिकाणी पालन करतायत. आणि मी आता विरार पश्चिमेला जे महानगरपालिकेचे मुख्य कार्यालय नवीन झालेलं आहे, साधारण महिनाभरापूर्वी, 250 कोटींची इमारत आहे, त्या इमारतीत मी आहे. आणि आज 15 ऑगस्टच्या दिवशी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जे आपले दैवत आहेत, महाराष्ट्राचे आराध्य दैवत, तमाम हिंदुस्थानचे आराध्य दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचं तैलचित्र, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं तैलचित्र आणि नरवीर चिमाजी अप्पा यांचं तैलचित्र, हे तीन तैलचित्रांचं आज अनावरण झालेलं आहे. अत्यंत मनमोहक आणि आकर्षक असं हे तिन्ही पोर्ट्रेट म्हणजे तैलचित्र आहेत. आपण बघू शकता नरवीर चिमाजी अप्पा, वसईचा गौरवशाली इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. वसईच्या किल्ल्याचा सर्व इतिहास आपल्याला माहिती आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं इतके सुंदर हे तैलचित्र आहे, इतकं मोठं, इतकं भव्य, म्हणजे महानगरपालिकेत तुम्ही एंट्री केल्यानंतर तुम्हाला लगेच या तीन महापुरुषांचं, आदर्श महापुरुषांचं दर्शन होणार आहे. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, मधोमध विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन आपल्याला, त्यांच्या प्रतिमेचं दर्शन आपल्याला होणार आहे आणि एकीकडे नरवीर चिमाजी आप्पा. आपण जर बघितलं तर आज या 15 ऑगस्टच्या दिवशी सकाळी रिमोटद्वारे हे अनावरण करण्यात आलं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. महानगरपालिकेची नवीन बिल्डिंग आहे, या नवीन बिल्डिंगमध्ये 250 कोटीचा जवळपास खर्च करून ही बिल्डिंग बांधलेली आहे आणि हे तीन तैलचित्र आज इकडे महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावरच लागलेली आहेत. आपण इकडे प्रवेश जसा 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 महानगरपालिकेमध्ये आपण प्रवेश करतो, जसा महानगरपालिकेमध्ये प्रवेश करतो तसेच हे तिन्ही चित्र आपल्याला तैलचित्र पाहायला मिळणार आहे. या महापुरुषांची दर्शन होणार आहे, त्यांना नमन करून, त्यांचं स्मरण करून आपण महानगरपालिकेमध्ये जाणार आहोत. आपण इतकीच अपेक्षा आज करूया की महानगरपालिकेचा कारभारसुद्धा जसा छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा राज्यकारभार हा आदर्श राज्यकारभार होता, आदर्श राजे होते, जगामध्ये त्यांचं नाव सगळ्या ठिकाणी घेतलं जातं. त्यांच्या राज्यामध्ये जनतेची पूर्ण काळजी घेतली जायची. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा त्यांचंसुद्धा प्रत्येक माणूस, शेवटच्या घटकाचा माणूस हा सुखी समाधानी झाला पाहिजे आणि त्याला त्याचे अधिकार मिळाले पाहिजेत, असं त्यांचं सगळ्यांचं स्वप्न होतं. त्यामुळे त्यांच्या स्वप्नाप्रमाणे त्यांच्या विचारांवर, त्यांच्या आदर्शांवर चालून या ठिकाणून कारभार चालावा अशी अपेक्षा आपण या निमित्ताने करूया. आणि सगळ्यांना आपल्याला 78व्या भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराज आणि नरवीर चिमाजी अप्पांचं इथे तैलचित्र तर लागणारच होतं, परंतु विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण फोटो या ठिकाणी लागला पाहिजे मधोमध. यासाठी बरेचसे आंबेडकरवादी लोक आग्रही होते, त्याच्यामध्ये मी सुद्धा होतो. लोकांनी इथे त्या वेळेला आंदोलन पण केलं होतं की लागला पाहिजे. त्यानुसार तिन्ही तैलचित्र या ठिकाणी लागलेले आहेत. त्याचबरोबर महानगरपालिकेमध्ये इतरही महापुरुषांची तैलचित्र लागावी अशी आमची विनंती आहे, आमची मागणी आहे. हिंदुहृदय सम्राट, शिवसेना प्रमुख, सरसेनापती, महानेते माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा एक फोटो आतमध्ये लावावा असं पत्र आम्ही आधीच दिलेलं आहे. त्याचबरोबर बाकी ज्यांचं वसई विरारच्या विकासामध्ये योगदान आहे त्यांचे मोठे नाहीत पण निदान त्यांचं स्मरण या मुख्य कार्यालयात केलं जावं असं आम्ही सांगितलेलं आहे. आणि मला निश्चित विश्वास आहे, जसे हे तीन इकडे प्रतिमा लागलेल्या आहेत त्याचप्रमाणे बाकीसुद्धा प्रतिमा आणि सगळ्यांचं स्मरण केलं जाईल. इकडे आज सकाळी ध्वजवंदन झालेलं आहे. इकडे महानगरपालिकेचा संपूर्ण परिसर हा विद्युत रोषणाईने उजळून निघालेला आहे आणि आकर्षक अशी बिल्डिंग आहे. बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे, म्हाडा संकुलाच्या जवळ, यशवंतनगरच्या जवळ ही बिल्डिंग आहे आणि जे जे लोक येतील त्यांना इकडे आल्यानंतर अतिशय प्रसन्न वाटेल. पूर्ण सेंट्रलाइज AC आहे आणि 7 माळ्याच्या या बिल्डिंगमध्ये आपण बाहेरून पुन्हा एकदा दाखवतो आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा जेणेकरून लोकांना हे याची माहिती मिळेल. आपल्याला याबद्दल काय वाटतं आपण कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय हिंद.